Hi friend, welcome back to Muktai Creation. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुलींसाठी देवी लक्ष्मीच्या नावावरून अतिशय सुंदर अशी अर्थपूर्ण नावे आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. अनिशा. अनिशा या नावाचा अर्थ होतो प्रकाश. धृती. धृती या नावाचा अर्थ होतो धाडशी किंवा न्याय. पुढील नाव आहे शिरसा. शिरसा या नावाचा अर्थ होतो दुधासारखे. पद्मा. पद्मा या नावाचा अर्थ होतो कमळ. सानवी. सानवी या नावाचा अर्थ होतो कमळापासून जन्मलेली. रमा. रमा या नावाचा अर्थ आहे देवाची कृपा मिळवणारी. श्रीजा. श्रीजा या नावाचा अर्थ आहे गौरव किंवा संपत्ती. श्रीनिका. श्रीनिका या नावाचा अर्थ आहे कमळाचे फूल. शुभ्रा. शुभ्रा या नावाचा अर्थ होतो हुशार. सुची. शुची या नावाचा अर्थ होतो शुद्ध किंवा तेजस्वी. वासवी. वासवी या नावाचा अर्थ आहे एक पवित्र रात्र. विभा. विभा या नावाचा अर्थ होतो प्रकाशाचा किरण. अदिती. अदिती या नावाचा अर्थ आहे स्वातंत्र्य. अदित्री. अदित्री या नावाचा अर्थ आहे सर्वात उच्च किंवा सन्माननीय. कानश्री या नावाचा अर्थ होतो फूल. कृती. कृती या नावाचा अर्थ होतो उत्कृष्ट कलाकृती. मनुश्री. मनुश्री या नावाचा अर्थ आहे विष्णूंची पत्नी. पद्मजा. पद्मजा या नावाचा अर्थ आहे कमळापासून जन्मलेली. परा. परा या नावाचा अर्थ होतो उत्तम देवी. श्रुती. श्रुती या नावाचा अर्थ होतो वेदामध्ये उत्तम. श्रिया. श्रिया या नावाचा अर्थ आहे समृद्धी.
स्मृती स्मृती या नावाचा अर्थ आहे आठवणी किंवा हुशार. वाणी वाणी या नावाचा अर्थ होतो ध्वनींची शक्ती. वरदा वरदा या नावाचा अर्थ आहे वरदान देणारी अशी ती वरदा. पुष्टी पुष्टी या नावाचा अर्थ आहे सर्व संपत्तीची मालकीण. प्रकृती या नावाचा अर्थ होतो सुंदर. संघवी संघवी या नावाचा अर्थ होतो देवी लक्ष्मी. रुजुला रुजुला या नावाचा अर्थ आहे संपत्ती देणारी. अब्दिजा अब्दिजा या नावाचा अर्थ होतो समुद्रात जन्मलेली. अनुश्री अनुश्री या नावाचा अर्थ होतो सुंदर. अरिका अरिका या नावाचा अर्थ होतो संपत्ती आणि भरभराटीची देवी. दित्या दित्या या नावाचा अर्थ आहे सगळ्या प्रश्नांना उत्तर देणारी अशी ती दित्या. सिंधुजा सिंधुजा या नावाचा अर्थ होतो महासागराची मुलगी. श्रीजा श्रीजा या नावाचा अर्थ आहे भरभराट. शुभप्रदा शुभप्रदा या नावाचा अर्थ होतो शुभ गोष्टी देणारी. सुदीक्षा सुदीक्षा या नावाचा अर्थ आहे काहीतरी चांगली सुंदर सुरुवात. सुरभी सुरभी या नावाचा अर्थ आहे निरंतर राहणारा वसंत ऋतू. त्या पुढील नाव आहे स्वाहा स्वाहा या नावाचा अर्थ आहे चांगले बोल. तेजश्री तेजश्री या नावाचा अर्थ आहे हुशारी किंवा चमक. Thank you. जर तुम्हाला आजचा माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.